गहू संशोधन विभागाच्या पंचवीस एकर क्षेत्रावर एकाच ठिकाणी खरीप पिकांच्या विविध जातींचे जिवंत पीक प्रात्यक्षिक घेण्यात आलं आहे. यामध्ये एकूण तीनशेहून अधिक विविध पिकांच्या जाती लावण्यात आल्या आहेत.
यामध्ये प्रामुख्याने तेलबिया, कडधान्य, तृणधान्य, कापूस, चारा पिकं, भाजीपाला पिकं आणि फुलांच्या विविध जातींचा समावेश आहे. तसंच विद्यापीठाचे महत्त्वाचे तंत्रज्ञान शिफारशींचे सुद्धा प्रात्यक्षिक या ठिकाणी लावण्यात आले. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यापीठ परिसरात शिवार फेरीला वीस सप्टेंबर रोजी प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी शिवार फेरीत चाळीस हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी गर्दी केली होती, असा दावा विद्यापीठाकडून करण्यात आला. तीन दिवसीय शिवार फेरीच्या पहिल्याच दिवशी सातपुडा पर्वत रांगेतील अतिदुर्गम मेळघाटातील चिलाटीव आसपासच्या गावांमधून सुमारे पाचशे आदिवासी शेतकरी बंधू भगिनींनी शिवार फेरीत सहभाग नोंदवला. त्यांनी अत्याधुनिक शेतीचे तंत्रज्ञान आत्मसात केले. विद्यापीठाच्या वाहनांमधून एका गाईडसह विद्यापीठ प्रक्षेत्रावर शिवार फेरी केली जात आहे. दुपारच्या सत्रात चर्चासत्राच्या माध्यमातून शेतकरी आपल्या शेतीविषयक शंकांचं निरसन करून घेत आहेत. संशोधन विभागाचं एक हजार शंभर हेक्टर क्षेत्र म्हणून पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोबतच एक हजार हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामातील विविध पिकांची पैदास, बियाणे, बीजोत्पादन कार्यक्रम पाहावयास मिळत आहेत.
आम्ही दरवर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठमध्ये दरवर्षी शिवार फेरीला येत असतो व इथं नवीन नवीन तंत्रज्ञानाची पूर्ण माहिती मिळते, वाहनाची माहिती मिळते आणि याचाच उपयोग आम्हाला शेती करण्याकरता होत असतो.